विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माढा मतदारसंघातील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार अभिजीत पाटील यांच्या प्रचारासाठी अमोल कोल्हे यांची सभा करकंब इथं आयोजित करण्यात आली होती. या सभेत बोलताना अभिजीत पाटील यांनी विरोधी अपक्ष उमेदवार रणजित शिंदे यांचा चांगलाच समाचार घेतला. विधानसभा ही एक परीक्षा आहे, मी पूर्ण अभ्यास करून पेपर सोडवतोय, तर उमेदवार असलेले रणजित भैय्या लॉलीपॉप घेऊन झोपतात आणि त्यांचे वडील बबनदादा त्यांचा पेपर सोडवतात, अशी खुमासदार टीका त्यांनी रणजित शिंदे यांच्यावर केली आहे.
करा परीक्षा आहे, विधानसभा म्हणजे परीक्षा झाली. वीस तारखेला परीक्षा आहे, तेवीस तारखेला निकाल आहे. आता मी काय करतोय, मी रात्रीभर अभ्यास करतोय, दिवसभर करतोय, सगळ्याच्या बीटी घेतोय आणि मी पेपर सोडवतोय. प्रश्न उत्तर, मग करकंबच्या पाण्याचं काय करायचं, नदीच्या पाण्याचं काय करायचं, मग उपसा सिंचनला पाणी कसं जास्त द्यायचं, शेतकऱ्याला भाव कसा द्यायचा, मी सगळ्या प्रश्नाची उत्तरं सोडवायला लागलोय. आणि समोरच्या बाजूला काय झालंय बघा, रणजित भाई झोपले, तोंडात लॉलीपॉप घेऊन दादा सोडवायला लागले. बरोबर आहे की नाही? त्या रणजित भाईच्या हातात लॉलीपॉप आहे आणि हे दादा प्रश्न सोडवायला लागले. ते चुकीचं आहे का? उमेदवार कोण आहे? रणजित भाई. बोल ना बाबा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.